श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बारा ज्योतिर्लिंगांपैकी संभाजीनगरातील वेरूळ येथील पवित्र महादेव मंदिरात जाऊन भगवान शंकराला जलाभिषेक करून बेलपान वाहिले. श्रावण मासाच्या पहिल्याच दिवशी सोमवार असल्याने मागच्या पंच्याहत्तर वर्षानंतर असा योग आल्याने यामध्ये मला अभिषेक करण्याचा मान मिळाला, याबद्दल मी स्वतःला भाग्यवंत समजतो, अशा शब्दात दानवे यांनी दर्शनानंतर आपल्या भावना प्रकट केल्या.
वर्षानंतर असा योग येतोय, पहिल्याच दिवशी श्रावणाच्या सोमवार आहे. मला असं वाटतं पाच सोमवार येतील आता या महिन्यामध्ये. आणि असा योग फार दुर्मिळ आहे, सेव्हन्टी टू इयर्स. आणि मी माझं भाग्य समजतो की आज पहिल्याच दिवशी घृष्णेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन मला अभिषेक करण्याचा मान मिळाला. घृष्णेश्वर म्हणजे एक केंद्र आहे परिवर्तनाचं, शक्तीचं, ऊर्जेचं, ताकदीचं. आणि निश्चित आम्हाला सातत्यानं या महाराष्ट्राला अशा पद्धतीनं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं घृष्णेश्वर, जिथं प्रत्यक्षात छत्रपती शिवराय येऊन गेलेले, अहिल्याबाई होळकरांचा इथं वास झालेला, आणि अशा या पवित्र स्थळी आज मला वाटतं अभिषेक होत असताना मनस्वी आनंद आणि समाधान. निश्चित
काय साकडं घातलं?
साकडं सांगायचं नसतं, परंतु पुढच्या वर्षी ज्यावेळेस श्रावण असेल त्यावेळेस या राज्यात परिवर्तन असेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असतील, अशा प्रकारची मनोकामना मी घृष्णेश्वराच्या चरणी ठेवतो.
दुसरा की.
Loknayak news.